गेली अनेक वर्ष सातत्याने तोट्यात असलेली एसटी महामंडळ येत्या 4 वर्षात फायद्यात आणण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. ते एसटी महामंडळाची आर्थिक श्वेतपत्रिका प्रसिद्ध करताना बोलत होते. यावेळी महामंडळाचे उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर तसेच सर्व खात्यांचे प्रमुख उपस्थित होते. एसटीची आर्थिक गाडी रुळावर आणण्यासाठी मंत्री म्हणून मी शासन दरबारी निश्चित पाठपुरावा करेन, असंही प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. यावेळी कोरोना महामारीच्या काळात टाळेबंदीमुळे व नंतर झालेल्या कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन संपामुळे संचित तोटा आता 10,322 कोटीपर्यंत पोहोचला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांची देणी सुमारे 3,000 कोटींपर्यंत आहेत. यासाठी शासनाने अनुदान स्वरूपात एसटी महामंडळाला मदत करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येईल, असंही सरनाईक यांनी म्हटलं आहे. दुर्गम भागासाठी 50 मिनी बसेस. एसटी महामंडळाने डोंगरदऱ्यात व दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांसाठी लवकरच थेट एसटी सेवा सुरू करण्याचा संकल्प केला आहे. अरुंद रस्त्यांमुळे जिथे मोठ्या एसटी बसेस पोहोचू शकत नाही, तिथे खास 50 मिनी बसेस घेण्यात येणार आहेत. कर्मचाऱ्यांनी देखील संस्थेचा आर्थिक तोटा कमी करण्यासाठी आपल्या कामाची उत्पादकता वाढवणे आणि योग्य ठिकाणी काटकसर करून बचत करणे आवश्यक आहे, असं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे.